अवैध वाळू उपसा करून वाळूची चोरटी वाहतूक करणारा डंपर एमआयडीसी पोलिसांनी पकडला. चार लाखांचा डंपर आणि तीस हजाराची तीन ब्रास वाळू असा चार लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदरची कारवाई सोमवारी पंचवीस फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या सुमारास नवनागापूर गावच्या शिवारात दूध डेअरी चौकात करण्यात आली. या प्रकरणी पोलीस अंमलदार शुभम सुद्रुक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुकुंद भाऊसाहेब मोरे वय छत्तीस राहणार निर्मलनगर सावेडी याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वाळू उपसा करून त्याची डंपरमधून वाहतूक केली जात असल्याची माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली. त्यांनी एका पथकाला सदर डंपरवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पथकाने नवनागापूर गावच्या शिवारात दूध डेअरी चौकात सापळा लावून संशयित डंपर पकडला. पोलीस अंमलदार संदीप चव्हाण अधिक तपास करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.